सिंधुदुर्ग जिल्हा हा भाषेचं मार्दव वाढवणारा आहे. जिल्ह्याला साहित्यिक परंपरा आहे, पण आता या जिल्ह्यातून रोज शिवराळ भाषा इथले मंत्री आणि आमदार वापरतायत. ही या जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. याचा काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही धिक्कार करतो. या विरोधात लढण्याची भूमिका घेऊन काँग्रेस पक्षाने रस्त्यावर उतरण्याचा आणि या सगळ्या विरुद्ध लढण्याचा जोरकस प्रयत्न सुरू केला आहे, असं प्रतिपादन काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं. काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पक्षाची नव्यानं सूत्र हाती घेतल्यावर ज्या ठिकाणी काँग्रेस कमजोर आहे अशा जिल्ह्यांपासून आपला महाराष्ट्र दौरा सुरू केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून त्यांनी आपल्या महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली आहे. त्यांनी आज कुडाळमध्ये माध्यमांशी संवाद साधला आहे. पाहूयात.
गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणावर मॅन्डेट मिळाला आणि हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे महाराष्ट्रात हे कार्यरत आहे. मात्र आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण कायदा व सुव्यवस्थेची वाट लागलेली आहे. हाणामाऱ्या, बलात्कार, महिलांच्या सुरक्षिततेचे विषय, कुठे कोयता गँग आहे, कुठे रेती गँग आहे, कुठे खोक्या आहे, कुठे आगा आहे, असे वेगवेगळे शब्द या पुरोगामी महाराष्ट्रात आपल्याला दुर्दैवाने ऐकावे लागतात आहे. आणि हे असं का होत आहे? तर कायद्याचं राज्य हे महाराष्ट्रात आता राहिलेलं नसून सत्ताधारीच लोक दहशतवाद निर्माण करत आहेत आणि तो दहशतवाद हा या देशातली जी घटनात्मक मूल्य आहे, संसदीय लोकशाही जी आहे, तिची चक्क पायमल्ली करत असताना पुढे जात आहे. आणि या सर्वांचा परिणाम म्हणजे माणसा माणसातील विश्वास, जाती जातीतला एक जो एकोप्याची भावना होती ती सर्व धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन पुढे चालावं त्या प्रकारची भावना ही नष्ट होत चाललेली आहे. विविधता में एकता ही भारत की विशेषता हा आपला भारताचा जो मूळ गाभा आहे, मूल मंत्र आहे, हा बाजूला ठेवून आता हेकेखोर पद्धतीने सध्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ हे राज्य कारभार हाकत आहेत. एक एक मंत्री एक एक नमुना आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आणि या सगळ्याची परिणती जी झाली ते महाराष्ट्रातली सौहार्दता जी आहे, जो सद्भाव आहे, जो विवेक आहे, जो महाराष्ट्र धर्म नावाचा आपला जो विवेक आहे, हा सर्व नष्ट होत आहे. आपण महाराष्ट्रातल्या लोकांनी एकत्र येऊन राहण्याचा निर्णय घेतला, त्यासाठी आंदोलन झालं, एकशे पाच हुतात्म्यांचे बळी गेले आणि त्यानंतर आपण एक महाराष्ट्र धर्म आपला एक वेगळा निर्माण केला आणि त्यातली भूमिका काय होती तर सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी एकत्र येऊन गुण्या गोविंदाने नांदावं राहावं. मतभेद असली तर चालतील, मात्र मनभेद असता कामा नये, ही भूमिका त्या मागची होती. मात्र या सगळ्यांना हरताळ फासल्या जाण्याचा एक दुर्दैवी प्रसंग आज तुम्हाला आपल्याला उघड्या डोळ्यांनी हा बघावा लागतो. कोकणाचं या सांस्कृतिक विकासामध्ये फार मोठं महत्व आहे. हे महत्व असतानाच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अनन्यसाधारण असं योगदान महाराष्ट्राला लाभलंय आणि हा जिल्हा कुठे भाषेचं मार्दव वाढवणारा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि स खांडेकरांचा हा जिल्हा, ज्यातून ययाती, अमृतवेल यापेक्षा एकापेक्षा एक सरस अशा कादंबऱ्या, कथा ज्यांनी लिहिल्या आणि त्यांचं वाचन करून माझ्यासारखा कार्यकर्ता कुठेतरी शब्दरचना हा कुमार अवस्थेत शिकला, त्यांचा हा जिल्हा. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं असं सांगणारे मंगेश पाडगावकर या जिल्ह्यातले, मधु मंगेश कर्णिक या जिल्ह्यातले, जयंत दळवी पण या जिल्ह्यातले. हा असा आपला मराठी जो भाषा आहे किंवा मराठी एकूण संस्कार आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे, हा वृद्धिंगत करणारा जिल्हा. मात्र या जिल्ह्यातून आता वेगळे आरोळ्या ह्या ऐकू येत आहेत की रोज माईक वरून जी शिवराळ भाषा इथले जे मंत्री वापरत आहेत ही या जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला कुठेतरी काळीमा फासण्याचा हा एक प्रयत्न जो राणे बंधूंकडून जो चाललाय हा दुःखद आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्याला बघून आम्ही शिकलो, आता तिथे ही गटारगंगा वेगळी जी वाहण्याचा एक दुर्दैवी एक प्रसंग जो महाराष्ट्राला उभ्या बघावा लागत आहे, हे एक विचित्र एक परिस्थिती, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि कशासाठी हे करतात आहे तर मीडियामध्ये राहण्याकरता हा द्वेष कशासाठी पसरवतात आहे? ती शब्दात त्यांची कोणची, त्यांची भाषा कोणची, की एकीकडे पाडगावकर म्हणतात प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. हे उठले की म्हणतात तुमचं आमचं काहीच सेम नाही. आणि विचित्र आणि विकृत जे बोलल्या जात आहे याचा धिक्कार त्यांच्याच या जिल्ह्यातून या ठिकाणी करणं मी माझं कर्तव्य समजतो. मात्र दुसरीकडे या जिल्ह्याचं जे योगदान आहे आणि इथला जो सभ्यपणा जो आहे, इथे एकापेक्षा एक सरस असे खासदार झालेले ज्यांनी संसदीय प्रणाली उभ्या महाराष्ट्राला नव्हे भारताला ज्यांनी दाखवून दिली, ते दंडवतेजी या जिल्ह्यातले की ज्यांनी पूर्ण आपल्या हयातीमध्ये विरोधी पक्ष कसा असावा याची सभ्यता घालून दिली आहे. सत्तेत गेल्यानंतर कसं राहावं हेही केलेली आहे. वेगळ्या पक्षाचे जरी आमचे असले तरी प्रभू जे आहेत ते पण केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी पण सभ्यतेचा एक मापदंड निश्चित केलाय. त्यामुळे सभ्य, सुसंस्कृत आणि लोकशाही मूल्य दर्शविणारे त्यांच्या आचार विचार व्यवहारातून हे शिक्षण मिळत होतं, ते लोकप्रतिनिधी या जिल्ह्यात दिलेले असताना आता एक मंत्री आहेत ते हम करेसो कायदा अशा स्वरूपात वागत आहेत, दुसरे आमदार जे आहेत ते सैराट आहेत, तर तिसऱ्यांना मंत्री न केल्यामुळे ते रुसून बसलेले आहेत, तर ते कुठे गेले आहेत ते काही दिसतच नाही. हे तीन आमदारांची जी परिस्थिती या जिल्ह्यातली झालेली आहे, ह्या याची आता कीव यावी अशी एक परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्याबद्दलही मी खंत व्यक्त करतो. मात्र हा मुद्दा प्रांताध्यक्ष या पातळीवरून आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याचं कारण असं की जो महाराष्ट्रामध्ये जे काही निवडक जे काही किरदार आहेत, निवडक जे मंत्री आहेत की जे रोज हा महाराष्ट्र धर्म नासवण्याचा प्रयत्न करतायत, संविधानिक मूल्यला हरताळ फासत आहेत, हा जो प्रयत्न चालला आहे याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो, हा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. एखादे मंत्री आहेत ते म्हणतात की आमच्या पक्षात येणार तर निधीच देणार नाही, हे कोणतं बोलणं झालं? मधु दंडवते साहेबांचा विचार, भारताच्या संविधानाचा विचार, शिवाजी महाराजांचा विचार, आंबेडकरांचा विचार, हा सगळा जो विचार आहे हा बाजूला ठेवून हा जो एक नवीन पायंडा जो पाडला जात आहे हा आपल्या लोकशाहीला कुठे घेऊन जाणार आहे हा मोठा एक प्रश्न आहे. आणि याकरता लढण्याची भूमिका घेऊन आता काँग्रेस पक्षाने रस्त्यावर उतरण्याचा आणि या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात जोरकस प्रयत्न हे सुरू केलेले आहेत. त्यामुळे सिंधुदुर्गमध्येही दहशतवाद आहे आणि महाराष्ट्रातही दहशतवाद आहे. सिंधुदुर्गमध्ये केवळ भ्रष्टाचार आणि पक्षीय भूमिका ज्या आहेत त्याला महत्व दिलं जात आहे, महाराष्ट्रातही तसंच पद्धतीने दिलं जात आहे. महाराष्ट्राचा गृहविभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे का हा आमचा प्रश्न आहे. तर इथे सिंधुदुर्गमध्ये मानसिक दिवाळखोरीतून या ठिकाणच्या उच्च सांस्कृतिक परंपरेला हरताळ फासणारा आणि त्याच्या विपरीत कारभार करणारे पालकमंत्री काम काम करतायत का हा देखील एक आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याने एक सांस्कृतिक योगदान हे फार महत्वाचं आहे आणि या सांस्कृतिक योगदानासोबत लोकशाही मूल्यांना जिवंत ठेवण्याचं आणि लोकशाही कशी असली पाहिजे, संसदीय प्रणाली कशी असली पाहिजे याचं शिक्षण प्रशिक्षण नाथ पै साहेबांसारखे लोक होऊन गेलेत की ज्यांचं ज्यांनी दरवर्षी अहवाल देत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळून आम्ही आमचा कार्यवृत्त कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत, ती लोकशाही एकीकडे आहे आणि दुसरीकडे आमच्या पक्षात या तरच निधी मिळेल हे बोलणं एकीकडे आहे. तर हे सर्व जो महाराष्ट्र धर्म नासवण्याचा प्रयत्न होत आहे हा अत्यंत विदारक आहे. त्यामुळे आगामी काळात संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आम्ही पक्षाची पुनर्बांधणी आणि संघर्षाची भूमिका स्वीकारणार स्वीकारून पुढे जाणार आहोत. तेव्हा दोनच विचार आज रोजी भारतात असल्याचं आपल्याला आढळून येतं. एक म्हणजे भाजपचा विचार आणि दुसरा म्हणजे काँग्रेसचा विचार. आणि काँग्रेसचा विचार हा दुसरा तिसरा कोणी कोणता नसून जो भारताचा आपला सांस्कृतिक, जो आध्यात्मिक जो डीएनए आहे आणि भारताचा डीएनए हाच काँग्रेस पक्षात आहे. त्यामुळे भाजपच्या दंडेलशाहीशी, फासिझमशी आणि फासिझमच्या सोबत कॉर्पोरेटला सोबत घेऊन, भांडवलदारांना सोबत घेऊन जे आज राज्य पद्धत कारभार चालवत आहेत त्याच्या विरोधात एकच पक्ष विरोधात ठाकलाय, तो म्हणजे काँग्रेस. आणि या काँग्रेसचा कार्यकर्ता सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि भारताच्या कान्याकोपऱ्यात अजूनही आपलं स्व जपून आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग देखील आहेत. या जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या, लोकसभेच्या जागेच्या अनुषंगाने मागच्या काळात काही होऊ शकलं नाही हे खरं आहे. मात्र दुसऱ्या पक्षातील राणेसाहेब हे काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये सत्ता होती म्हणून आले आणि बारा वर्ष त्यांनी सत्ता जी आहे ती काँग्रेसमधले सत्ता त्या बारा वर्षापैकी नऊ वर्ष ते सत्तेमध्ये राहिले. नंतर निवडणुकीत पराभव झाल्यानंतर तेव्हा मी आमदार होतो, आम्ही त्यांना निवडून दिलं, विधान परिषदेवर विशेष बाब म्हणून पाठवलं. बाराच्या बारा वर्ष काँग्रेसमध्ये आले, सत्ता घेतली आणि जाताना सगळं आपलं कडबोळ घेऊन ते चालले गेले. त्यामुळे इथली काँग्रेस जी आहे हे ते काँग्रेसमध्ये जे आले होते ते काँग्रेसवरचं प्रेम म्हणून नव्हे, तर काँग्रेस जवळ मॅन्डेट आहे, काँग्रेस जवळ कार्यकर्ते, काँग्रेस जवळ गेल्याशिवाय आणि काँग्रेससोबत राहिल्याशिवाय सत्ता मिळणार नाही म्हणून आले आणि आता सत्ता काँग्रेस जवळ नाही म्हणून ते गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचे देखील जे बारा वर्ष आहे ते काँग्रेस मजबूतीचंच एक चिन्ह हे त्या त्यांच्या बारा वर्षाच्या कारकिर्दीकडे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे ते जरी गेले असले तरी काँग्रेस ही त्या काळातही जिल्ह्यामध्ये मजबूत होती आणि आगामी काळात आमचा जो संवाद आहे किंवा ज्या निखळलेल्या ज्या कड्या आहेत त्या आपसामध्ये गुंतून आम्ही पुन्हा गतवैभव काँग्रेसला तळ कोकणामध्ये निर्माण करू. मागच्या ज्या काही चुका असतील, उणिवा असतील त्याचा धडा घेऊन किंवा त्याच्या संदर्भातला जो काही शिकवण आहे ती घेऊन पुढे जाणार आहोत. आणि मी यापेक्षा अधिक काही सांगू शकत नाही की मी प्रांताध्यक्ष झाल्यानंतर माझा सिंधुदुर्ग मी पहिल्या जिल्ह्यात संघटनात्मक बांधणी करता येत आहे. त्यामुळे हा याच्याऐवजी मी दुसऱ्याही भागात दुसऱ्याही ठिकाणी जाऊ शकलो असतो, मात्र इथे येण्याचा जो माझा हेतू आहे मला असं वाटतं की तोच आगामी काळातली रूपरेषा काय असेल आणि आम्ही त्यापासून किती धडा घेऊन पुढे चालतोय याची हे सूचक आहे. आतापर्यंत संघटनेच्यासाठी प्रांताध्यक्षांनी सिंधुदुर्ग पासून सुरुवात केली असं उदाहरण कुठे हे नसेल. सहकारी त्यांनी या जिल्ह्यात काय सुरू आहे याच्या संदर्भात इतंभूत अहवाल हा दिलेला आहे आणि त्यांनी त्या संदर्भात लढण्याची भूमिकाही ही घेतलेली आहे. आपण निवडणुकीमध्ये काँग्रेसचा फिक्स वोटर आणि त्या संदर्भात निवडणुकीचे निकाल वाईट का आले हा आपल्या विचारण्याचा जो रोख होता, त्या अनुषंगाने इथे महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था ही पुरती तिची वाट लागली आहे. दुसरा विषय जो आहे तो जाती जाती धर्माधर्मात फार मोठी तेढ ही निर्माण केलेली आहे. मोठ्या प्रमाणावर उद्योगपतींचा पैसा जो आहे हा निवडणुकीत टाकला गेलेला आहे आणि या सगळ्यातून मोठ्या प्रमाणावर हिंसा ही झालेली आहे. त्यामुळे रक्तामासाचा चिखल करून भाजपने सत्तेचं कमळ महाराष्ट्रामध्ये फुलवलेलं आहे असं म्हटल्यास चुकीचं होणार नाही. हे त्यांच्या ईशा त्यांच्या यशाची जी काळी बाजू आहे ती काळी बाजू देखील समोर ही आली पाहिजे आणि त्याकरता आम्ही लोकांमध्ये जाऊन आता थेट स्वरूपामध्ये काम करणार आहोत. हा दुसरा प्रश्न होता आणि मी धन्यवाद देतो की आपण काँग्रेस जिवंत आहे आणि काँग्रेस कार्यकर्ता वैचारिक भूमिका नेहमी घेतो हे आपण अप्रिशिएट केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
एक काळ असा होता की प्रदेश.
जे काँग्रेसचे जिल्हा जिल्हाध्यक्ष आहेत यांची आणि माझी भेटच एका प्रशिक्षण शिबिरामध्ये ही झाली होती आणि त्यांनी मला, मी प्रांताध्यक्ष झाल्यापासून ते मला एकच सांगतात आहे की लवकर आमच्या जिल्ह्यात प्रशिक्षण घ्या. तत्पूर्वी प्रशिक्षण घ्यायचं तर आता नेमकं कसं घ्यायचं, कोणाचं घ्यायचं या अनुषंगाने एक रीतसर एक आम्ही योजना आखली आहे आणि त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या की एक महिन्यात प्रत्येक पंचायत समिती स्तरावर एक कार्यकर्ता आमचा असला पाहिजे, ज्याला सेक्टर आणि मंडल अशी बांधणी ए I C सीच्या अधिवेशनात मंजूर झालेली आहे. तर आपल्या जिल्हा हा महाराष्ट्रातला छोटा जिल्हा आहे, अर्थात पन्नासच जिल्हा परिषद सदस्य आपले असतील, त्यामुळे पन्नास जिल्हा परिषद पातळी स्तरावरील प्रमुख, पंचायत समिती स्तरावरील शंभर आणि नगरपालिकेचे नगरपंचायतचे प्रतिनिधी अशा अशा सगळ्यांची एक यादी करून त्यातील शंभर दीडशेंचं प्रशिक्षण हे लवकरच घ्यावं अशी मी सूचना त्यांना दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात मी निवासी स्वरूपात येऊन त्या प्रशिक्षणामध्ये जरूर राहील आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या सगळ्यांची भेट घेईल.